जय शिवराय मित्रांनो, Gaurav Pawar Satarkar YouTube चॅनलमध्ये आपलं सर स्वागत आहे. आज दिनांक 9/11/2025 आहे मित्रांनो आणि आजचा दिवस म्हणजेच ऐतिहासिक दिवस असणार आहे मित्रांनो. आणि तो म्हणजे कशासाठी, तर आज भव्य असं श्रीनाथ केसरी मैदान पार पडतं आहे मित्रांनो, ते म्हणजेच fortunerचं मित्रांनो मैदान. आणि त्या मैदानासाठी मित्रांनो अक्षरशः महाराष्ट्राला ज्या नंदीने वेड लावलं होतं आदत वयात, तो नंदीच म्हणजे सुंदर 11-11 मित्रांनो माझ्या मागे पाहू शकता आपण, या श्रीनाथ केसरी मैदानासाठी सज्ज झाला आहे. तो या मैदानात दाखल झाला मित्रांनो. खूप दिवसांची प्रतीक्षा होती सुंदर इकडे कधी दिसणार, तर आपण बघू शकता माझ्या मागे सुंदर अतिशय सुंदर असा दिसतोय, असा आपला सर्वांचा लाडका सुंदर 11-11 या मैदानात मित्रांनो आला आहे. आता आपण त्याची थोडक्यात बाईट घेणार आहोत, कसं काय सुंदरचं नियोजन असणार आहे. तर चला तर मित्रांनो, तर मित्रांनो आपण बघू शकता की सर्वांचा लाडका सुंदर 11-11 या मैदानात दाखल झाला आणि त्याचा सोबती साई पण मित्रांनो या मैदानात दाखल झाला आहे. आपल्यासोबत त्याचे सहकारी देवदास महाराज आहेत. महाराज, पहिल्यांदा आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर.
नमस्कार.
खूप दिवसांची महाराष्ट्राची प्रतीक्षा होती की सुंदर इकडे कधी दिसणार पश्चिम महाराष्ट्रात, आणि तुम्हीच त्या सर्व प्रेक्षकांचं स्वप्न पूर्ण केलंय. काय सांगाल, आज कसं काय असणार नियोजन आपलं?
सगळ्याच्या त्यांची इच्छा होती आणि शेटनं सांगितलं आपल्याला बैल आज पळवायचा आहे.
बर.
शेटनं सांगितल्यावरून बैल आपण आणला इकडं आज.
नक्कीच एक कमबॅक सुंदर असा केला कमबॅक त्याने मराठवाडा केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी करून सगळ्या म्हणजे प्रेक्षकांना हादरवलं थोडक्यात त्यांनी. कारण प्रत्येकाला वाटलं की सुंदरचा पळ कमी झाला असेल, भरपूर चर्चा होत्या महाराष्ट्रात, पण त्याने त्याच्या जिद्दीच्या जोरावर दाखवून दिलं की मी संपलेलो नाहीये. त्याने ते सिद्ध करून दाखवलं आणि त्याच्याच जोरावर तुम्ही आज या मैदानात घेऊन आला आहात. तर आजचंही मैदान असेल ते fortunerचं मैदान आहे, तर या मैदानाकडे सुंदरकडे बघून आणि साईकडे बघून कसं पाहताय?
बरं. आता काय दोन्ही पण बैल चांगले टॉपचीच आहे आणि आम्हाला एवढी अपेक्षा आहे का गुलालात राहायला पाहिजे.
नक्कीच. आता सुंदरचं नियोजन कसं झालंय, म्हणजे थोडक्यात आता टॉपचं तुम्ही म्हणताय आहे, पण आता आदतमध्ये पळणार का दुसऱ्यामध्ये पळणार आहे?
हो, दुसऱ्यामध्ये पळणार,
दुसऱ्यामध्ये पळणार आहे. आणि साईचं कसं नियोजन असणार आहे?
साई आदतमध्ये पळणार.
साई आदतमध्ये पळणार आहे.
हो,
तरी किती गट असणार आहे सुंदरचा?
<clears throat> सुंदरचा अजून दोन गट आहे, आता बघू चर्चा करून सांगू.
कारण महाराष्ट्राला पूर्ण आज परत एकदा त्याचा पळ बघायचे.
हो,
ड्रायव्हर म्हणून कोण असणार आहे आज?
मग ड्रायव्हर आता आमचे आहे 2-3 ड्रायव्हर, त्याच्यातून एक आता शेट सांगतील ते बसवत.
आणि विशेष म्हणजे आज खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर पण शेट आम्हाला पण आज पाहायला मिळणार, कारण
म्हणजे आज पण शेट फर्स्ट टाइम एका मैदानात आलेत, नाही तर शेट कुठल्या मैदानात येत नाही.
ह्या मैदानात आवर्जून उपस्थित राहणार म्हणजे थोडक्यात.
हो हो
आता हे मैदान बघताय तुम्ही, श्रीनाथ केसरी मैदान, भरपूर असं मोठं मैदान आहे, प्रत्येकाची उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे.
हो.
तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत, कारण तुम्ही एक गाडा मालक आहात, तुम्हाला कसं वाटतं एकंदरीत काय?
नाही, मैदान एक नंबर आहे, टॉपचं आहे आणि सर्वच या ठिकाणी बैल टॉपचे आलेले आहेत. महाराष्ट्रातले सगळे टॉपचे बैल आहेत, त्या हिशोबाने पण आपण आलेलो आहे.
बर, आता मला वाटतंय संभाजीनगर, जालना, बीड या ठिकाणच्या तुमच्या साईडच्या भरपूर गाड्या आल्यात महाराज साहेब.
भरपूर मानल्यापेक्षा 40% गाड्या आमच्याकडल्या आल्या.
हां, कारण एक अपेक्षा आहे त्यांना पण की आज गटाला पण टू व्हीलरच आहे, त्यामुळं आणि शक्यतो घरचे साज वगैरे पण पळवतात ते त्यासाठी.
हो हो,
पण तुम्हाला सुंदरकडे बघून, साईकडे बघून काय वाटतं एकंदरीत? कारण
गाडी गुलालात राहील अशा अपेक्षा आहे आमची दोन्ही पण.
म्हणजे आज सुंदर धुमाकूळ घालेल थोडक्यात 100%.
हो, 100%.
कसं वाटतं एकंदरीत, कारण किती फोन आले तुम्हाला की सुंदरला इकडे घेऊन या म्हणून?
सगळ्यांच्या त्या वर्गांची इच्छा होती आणि कमेंट्समध्ये पण भरपूर जणांची इच्छा होती का सुंदर हा पळाला पाहिजे, म्हणून त्या हिशोबाने शेटने नियोजन केले.
बर बरं, आता ज्यावेळी मराठवाडा केसरीमध्ये त्याने एक नंबर केला होता, त्यानंतर हे मैदान पडलं होतं, तर किती फोन आले सुंदरसाठी इकडून?
भरपूर आलेत. हो हो, टॉपचे नियोजन.
भरपूर टॉपच्या नियोजनसाठी. आणि जर ओपनचं मैदान असतं तर मग टॉपचा ओपन
ओपनचे मैदान असते तर आम्ही घरचीच गाडी पळवणार होतो.
घरचीच गाडी पळवणार असते.
हो
नक्कीच मित्रांनो बघू शकता,
शेट, आता ज्या पद्धतीनं पहिले ओपनचं मैदान होतं, त्यानंतर आदत दुसरा झाला, याच्याविषयी काय सांगाल?
हो.
आदत दुसरा घेण्यामाग?
आदत दोषाच्या मागं आता दादांनी सांगितलं, चंद्रा दादांनी पहा का गोरगरिबाच्या घरी गाडी गेली पाहिजे आपली. आणि आदत दोषा जे मालक आहे त्यांना मोठे बैलाचे पैरे भेटत नव्हते, तर ते पण कुठंतरी उजाडात येतील त्या हिशोबाने एक नंबर नियोजन केले त्यांनी.
हम्म, हम्म. आता बघायला गेलं तर ओपनचं मैदान म्हटलं की दादा पण म्हटले होते की जेवढ्या काही तुमच्या 50-60 टॉपच्या गाड्या असतील तेवढीच पैरी पळाली असते, तेच पुन्हा पुन्हा विजेते झाले असते.
हो हो. नाही, आता काय होतं, टॉपचं ओपनचं मैदान जर असलं तर ते आता नवीन टॉपचे बैल ते मग शक्यतो करणारच काय काहीतरी.
पैरे फिक्स असते ते. आता कुठंतरी आदत दुसरा म्हटल्यानंतर आदत दुसाच्या म्हणजे गोरगरीब bailgada मालक असतील त्यांना पण कुठंतरी एक संधी मिळाली.
हो, पैरे फिक्स असतं. 100%, 100%, 100% आणि झालंच पाहिजे असं.
झालंच पाहिजे, बरोबर.
हो
आता सुंदर आज पब्लिक तुम्हाला माहिती आहे 3 मैदानात आज पब्लिकने सुंदरचा पळ कसा सांगा आता,
हो. काय तो पळणार नाही, त्याच्यात पळत तर सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तसंच पळणार बैल.
आणि ड्रायव्हर म्हणून कोण असणार आहे आज?
ड्रायव्हर ते आहे, 3-4 ड्रायव्हर आहेत आमचे. आता शेट कोणाला बसवतात काय सांगतात नाही, शेट आल्यावर.
आज साईला पण आणले, सुट्टी मेकर सुद्धा आलेत बघा मित्रांनो, आप्पा आलेत. आप्पा नमस्कार. सुंदर आलाय आज बरं का. <laughs> तर साईचं पण नियोजन आदतमध्ये पळणार साई.
हो,
छोटा साई का मोठा साई आता?
हा मोठा साई आहे, दिसायला बारका आहे पण मोठा आहे असं.
मोठा साई. हा, मग आता आलेला आहे, त्याचं नियोजन कसं आहे
छोटा साई पण आलेला आहे, तो पण आहे तिकडं. तो दुसऱ्याच गटात पळणार आदतमध्ये.
आता? सुंदरचा स्वभाव कसा आहे दावणीला वगैरे काय?
मारतो बैल पण मला नाही काय करत.
अजून मैदान माहित नाही सुंदर इथं आलाय, कारण मला वाटतं 2 दिवस तुम्ही बाहेर होता त्यासाठी.
हो, बाहेर होतो, तुमचे पण कॉल उचलत नाही.
हा, कारण आमची पण खूप प्रतीक्षा होती की सुंदरची मुलाखत कधी येते कधी येते, प्रेक्षकांची भरपूर मुलाखत बघायची इच्छा होती. नक्कीच
आज तो सगळ्या त्यांची इच्छा पूर्ण करणार.
100% तुम्ही बोललाय म्हणजे. आणि तुमचं एक वैशिष्ट्य आहे की तुमच्या दावणीच्या नंदी 100% गुळाला असतातच आणि हे मागं पण तुम्ही सिद्ध करून दाखवले सुंदरचा कमबॅक करून.
हो हो.
विशेष म्हणजे सुट्टी मेकर म्हणून आप्पा असतात, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
आप्पा आमचे एकदम विश्वासू सुट्टी मेकर. या आप्पा.
या 2 मिनिटं.
नाही नाही
<laughs> आप्पा पण खूप दिवसांना सुंदर पक्षी आहेत.
हो.
<laughs>
आणि आमचं येण्या जाण्याचं लांब रूटला जर गेलो आम्ही तर आमचे सरपंच आहे पाटसचे, त्यांच्या घरी आम्ही हक्काने जाणार, ते असू नसू तिथं जाणार, गोट्या सोय.
हां, बर, नक्कीच,
आणि त्यांनीच आम्हाला नियोजन लावून दिलं. आमचे पवारा भाऊ आहे, त्यांच्या घरी आम्ही 3 दिवसापासून मुक्कामाला होतो.
बर,
जेवणाची बैलांची सोय एक नंबर त्यांनी केली आमची.
नक्कीच. कुठेतरी म्हणजे त्यांचं पण भाग्य असेल की नंदी तुमच्या दावणीला आले 100%. काय सांगाल आता हे नंदी टॉपचे नंदी आहेत, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राबरोबर, कसं वाटतं एकंदरीत दावणीला नंदी आले त्यावेळी?
लय छान वाटलं, कारण टॉपची बैल आमच्या दावणीला आली, त्यामुळं आम्हाला भरपूर आनंद झाला.
हां हां, बरोबर, नक्कीच. आप्पा काय सांगाल, आज सुंदर तुमच्या समोर आहे का? आमची पण खूप प्रतीक्षा होती, तुमची पण असणार, कसं वाटतं एकंदरीत?
एक नंबर वाटतंय.
एक नंबर. आज सुट्टीला तुम्हीच असणार आहे.
हो.
सरपंच तुम्ही काय सांगाल, आता महाराजांनी तुमचं नाव घेतलं, कसं वाटतं एकंदरीत काय?
महाराजांची माझी जास्त दिवस झालं नाही ओळख झालेली.
हां,
एक 5-6 महिन्यापासून आमची दोस्ती झाली. दोस्ती म्हणजे पाटस टोल नाक्यावर माझं एक अर्धा किलोमीटर घर आहे टोल नाक्यापासून.
बर बर,
असं तिथं बसलेलो होतो आम्ही. महाराजांची माझी तिथं चहाच्या हॉटेलवरती ओळख झाली.
हां
ओळख झाली, अशी ओळख झाली की आमची म्हणजे पक्की दोस्ती झाली.
हां
आणि महाराज इकडे आल्यानंतर ना आवर्जून मी घरी असो नसो ते मला म्हणजे कॉल करतात आणि माझ्या इथं मुक्कामी बैल असतो.
हां,
आणि विशेष म्हणजे साई दुसऱ्याच्या इथं कोणाच्या इथं दावणीला बसत सुद्धा नाही.
नक्कीच, बर,
हे महाराजांनी मला सांगितलं.
हो,
हां,
माझ्या इथं आलं की बैल
तिथं आला का बैल खाणार बसणार लगेच.
बर. म्हणजे एकंदरीत तुमचं म्हणजे जिव्हाळा तयार झाला त्याच्यासोबत.
हो,
कसं वाटतंय स्वभाव वगैरे साईला तुमच्याकडे येतो वगैरे त्यावेळी?
स्वभाव तर महाराजांचा एक नंबरच आहे, त्याच्याबद्दल काय हेच नाही.
हां, नक्कीच. आणि छोटा साई किती गटात पळणार काय?
दुसऱ्यात आदतला दुसऱ्यात गाठ.
आदतला पळणार आहे.
हो
आता पहिरे तुम्ही म्हणताय इकडचे आहेत का आपले, कसं काय?
नाही, इकडलेच आहे, पश्चिम महाराष्ट्रातले पैरे.
तुमच्या गाववाल्यांच्या नियोजनातला खोंडा आहे साहेब बरोबर.
बर, म्हणजे बावड ड्रायव्हरांचे.
बाळू ड्रायव्हरांच्या नियोजनातला खोंडा आहे.
माझं बावड ड्रायव्हर आहेत का?
म्हणजे ड्रायव्हर कोण दुसरे आहेत
हो आहे
बर
आहे ड्रायव्हर 3-4 आहे, पण आता सेट सांगतील तसं नियोजन होईल पुढलं.
नियोजन.
बर, नक्कीच. आता आज
सेट पण येणार आहे एक 10-15 मिनिटात येतील सेट.
शेटनी काय सांगितलं असेल की बाबा मैदानात शक्यतो म्हणजे तुम्हाला पण सांगितलं असेल की नेऊ नका कारण गर्दी होईल वगैरे प्रेक्षकांची. आता पण मित्रांनो बघू शकता.
काय होतं बैल काय होतं, साई पण आणि सुंदर पण पब्लिक बघितलं का खात नाही, म्हणून त्या कारणाने आम्ही आता उतरलो, यांच्या घरी होतो.
हां हां, बर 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 बर, म्हणजे ते म्हणजे कारण आहे थोडक्यात की बरं.
हो
नक्कीच जास्त काही वेळ घेत नाही तुमचा.
ओके,
खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला, कारण संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा लागली होती सुंदर इकडे कधी पळणार, तर मित्रांनो सुंदर पळणार आहे.
धन्यवाद
तुम्हाला शुभेच्छा असतील आजच्या मैदानासाठी. धन्यवाद.
धन्यवाद.